केलं का? केलं बघू. तर मित्रांनो, ही घरामध्ये कवळ बांधण्यासाठी तयार केले शिक. ह्याच्यामध्ये कवळ आहे, कवळ आणि त्याला तीन पट्टे वल्यात, एक काजळ, एक कुकाचा आणि एक हळदीचा बाहेरून आणलेला आहे देवाकडनं.
बाहेरून आणलेली.
तर आता ही बांधायचे घराच्या सुख समाधान शांतीसाठी हॉलमध्ये. आज आहे अमावस्या. अमावस्यालाच बांधायचं असतं का? असं काय नसतं ना?
मग काय
कुठं कसं म्हणतो?
हा
ती असं बांधायचं आपल्याला खुर्ची आण बरं.
होय.
हिथं बघ, इथं नारळ एक बांधला तिथं.
हा जमतंय तिथं जमतंय, कारण की त्या डोक्याच्या खालनं माणसं गेली पाहिजे.
हा ह्या या डोक्याच्या खालनं.
अ, होय, ही जाळ
म्हणजे इड कोण जर आलं ना काय घेऊन इडा पिडा समजा करणे फिरणे करायचं असलं, खाली येता येतं इथं जळून जात आहे, त्याला धक्का बसतो.
हा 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 हा. आणि मागच्या दरवाजात ना आल्या तिकडून येऊनच द्यायची नाही कशाला.
तिकडनं नाही, इथं डोक्या
तिकडे कुठं बांधायचं आता?
मग इथंच केलं, इथे
डोक्याच्या खालनच पाय पडतात.
होय, ही जाळी ही केली तर चांगली, तिथं खिडकीला बांधली.
तिथं पण चांगलं आहे, कारण तिथं आहे ना
इथं
ते लय वर होते.
म्हणजे डोक्या खालनं जाणार आहे माणूस.
पण ठीक आहे. थांब ए ए उतर पिवड्या, उतर उतर, सोफा टाकायचा तिकडं.
हे सगळं इथं काढायचं.
सर उतर लवकर पटकीनं. हा इकडं उतर की इकडे सर सर.
असं वर उपटायची का आता?
ए बावड्या दरी वड. हा वड वड पलीकडं.
नाहीतरी हाताला यायचं. ही टेबल घ्यायला लागलं, टेबल उभा राहायला लागतंय.
गप्पा काका
ए थांब.
कस काय बरं? दर गाय हे फोटो फोटो ठेव तिकडं.
एवढीचे खेळायला नाही बसायचं रे.
सुतुळी आहे का आता?
आ
सुतुळी
सुतुळी वय.
द्वारा सुतुळी काय पण बनवा.
दोरीला नाही बाबा, सुतळी निभार लागणार काय?
ए कृष्णा, सुतुळी आहे का? पूजा, सुतुळी आहे का ग? हा
किती नाही.
काय आहे का बांधायला? हा आहे का काय बांधाय?
थोडं मोठं लागल का लय?
काय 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 ऑफिस मध्ये बघ बरं काय आहे
हे दिले असते सोडून.
त्याचे सोडते का?
बारकूस आहे ती. नाही पुरायचं.
ए काल वा काल वाच करतात पोरं गाड्या तर.
पण मग तिथनंच का होतं, येते जाते.
काय काय घराबाहेर
इथे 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 दारा तोंडाला,
नको बाहेर,
घराबाहेर असतं वय ते.
दारा तोंडाला,
हा आय म्हणते घराबाहेर
आताच बरं आहे.
घरात
म्हणजे.
ते बाहेरच्या बाहेरच पुढे हे होईल,
बाहेर म्हणजे असं खिडकीला, दारा तोंडाला.
हा
आतली बाहेर गेली पाहिजे, बाहेरच्या बाहेरच ती प्रवेश होणार त्याचा,
हम्म.
हा मग बाहेर कुठं तवा?
मग त्याला
म्हणून आतमध्ये राहू दे, आतलं बाहेर गेलं पाहिजे.
हा हा हित हित.
ती बाहेर केल्यावर बाहेरच्या बाहेरच ते होईल ना.
पण तिथं जमतंय बांधाय.
मग ती दोरा दे ना आता, तिथं पॅक करतो मी.
थांबा मी दोर हुडकतोय.
ही लेकरं काय माहिती पण टाका टाका रस्त्याने वाढते
कृष्णा तुझा नाडा घेऊ का?
नाही.
तीच बाबा.
नाडा दे की तुझ्या गळ्यातलं दे की थोडा वेळ बांधायला. तू चड्डी कशाने घालणार? हा हिथं ही हाय बरं का ह्याचं.
हा दे तर जमतंय, घेत असलं.
बावड्या बघ ही देऊ का?
ए, ते नको थांब,
ऐक की ही काय
काय
बावड्या
तसलं नको, थांब.
ह्यो बघ ही घेऊन टाक. ही काय आज ना उद्या बांधायचंच आहे ती. ही जाळी लावायचीच आहे म्हणलं तिकडे बाहेर.
तुला दुसरं.
पैसे देतो तुला दे.
अरे काय भांडणं करताला तुम्ही चार चार वेळा? हा, कोणी आणलं रे हे?
धर पाच रुपये.
मला तिथे गावलं.
दहा रुपये.
आता कुठ कुठल्या दुकानाला जाणार?
आपण आणल्यात. शेत गावलं.
अय धर धर, खाई इथं अजून एक.
नाही नाही, सापडलं इथं काय?
वन.
सोड, मला एक पाहिजेत. किती हावऱ्यावर करू.
हो, ही माग.
धर बाबू, धर बाबू. हा हा, thank you म्हण, Thank you म्हण.
अर्ध्यात ही बघून घे. असं टाकलं त्याला आणि तुम्ही ह्याच्यात बघून.
काय म्हणली, काय म्हणली? इकडे पुन्हा म्हण, पुन्हा म्हण. काय thank you,
काकू.
<laughs> thank you, thank you करते बाय.
कोण म्हणलं?
पिवळे म्हणते thank you.
हं.
समजा येतं लागा तुझं बाबा.
ते लय लय काय काय बोलते.
ते कोणी कोणी दाखवलं त्याच्यामुळे पुरी ओढत होते मला हातात धरून.
होय, दे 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 मग दोघींना फोडून दे.
हा, खाया मागत होते त्या.
दे- देऊ का फोडून?
थांब, माझं पिन लावते, थांब.
हा
काका,
हा.
हा.
मी तुमच्या खिशात पैसे ठेवले.
नाही सुटायसारखं बंद आहे, जेवण.
जा.
काय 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 काय? अयो यो यो, फोडून देऊ, फोडून देऊ, फोडून देऊ तुला. हं?
मग इकडं.
खाते मग तू? <laughs> कसं खाते, कसं खाते?
लय फिट झाला.
तुला काढून देऊ का?
आणि हे देवाचा द्वार आहे हो की द्वार.
देवाचा द्वार आहे.
कुठला?
तिथं झालं.
तिथं तिथं बांधायला पाहिजे दारात.
हा.
आता तिथे गेलं तिथं दोर लय तर त्या ह्याच्यात टाकले मग क- कपाटात.
आता ह्या खांदा तिथं गेला जाणं.
थांब थांब, अर्धच निघले. थांब की ग, थांब, मी थोडं खाऊन बघतो. हम्म. हम्म. होय, होय, धर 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 पिवड्या.
काय पडायचं आहे?
खा.
कशाला घ्यायचं तिथं?
हम्म, खा.
तिथे पोरगा.
कसली आग असतंय पोरगे ना. ओर माझ बाबू. ए ए वामा घेऊ नको, वामा घेऊ नको, अजिबात घेऊ नको. आमच्या पिवडीचं, पिवडीचं. ए कृष्णा गप. The- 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 Krishna घेतो, कृष्णा घेतो. The- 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 लवकर. आला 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 घ्यायला. पळ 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 पळ. उठ. आहे का, आहे का? बघितलं का, बघितलं का?
धर.
नाही माणसाचं काट फुटायचं. हा? कसली कसली नाटके करतील का तू पिवड्या? आता किलोभर पाणी आणलं होतं तोंडात, एका मिनिटात गेला का तुम्ही? का नाटकेखोर माणसं इथं. मोकार घाबरवता मला. <laughs> हसा हसा.
डोळ्याचं पाणी पुसा, असं पुसा.
पा पाणी पुसा, पाणी पुसा. हं?
ह्यानी पुसा ह्यानी.
पप्पाच्या हातभर फाटले होते.
हा.
पुस पाणी, पुस बाई, पुसा.
हा, धर, हा धर पुस ह्यानी.
आणि पप्पाचा पाय तुडवा, चला पाय तुडवा. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
अरे ते गोमतर आणलं कुठे ठेवलं मी? कुठे वरती घरात शिकते सगळ्या. कुठे गोमतर?
गोमतार वय पूजा, फ्रीज मधलं गोमतार, गोमतार कुठे ठेवलंय? गोमतार कुठे आपण ठेवले ते एवढी एवढीच्या बाटलीत आणले बघ जा.
तुम्ही कुठे ठेवलं मला? ती आपण.
काय गड्या या पत्र.
तुम्ही आणून दिले की मला ती करायचंय.
उद्या दूधवाल्या काकाला ना मोठी बाटलीत भरून आणून सांगितलं.
अगं आणलंय की आता गोमतार.
आता आणलंय पण सात दिवस मारायचे ना.
सात दिवस हा.
सात दिवस का एकवीस दिवस?
काय एक
गेल्या बारीने एकवीस दिवस सांगितलं होतं.
होय.
हा, आणि अजून काय काय सांगितलंय?
मारलं का? मारलं का एकवीस दिवस?
कुठं मारलं तर आपण गोमतार सांगितलं, काहीच केलं नाही.
करा की मग, जाताय तर मग ती करायला पण प्रयत्न होय का नाही?
ना, आपण काहीच केलं नाही. नुसतं होय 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 केलं.
ओ साहेब, मला दे की, मला दे की पिवड्या. का एकटीच खाते होय? हे याला काय अर्थ आहे?
नुसतं होय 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 आपण केलं आणि काहीच केलं नाही त्याला.
हा आलं माझं पिल्लू, मला ते पप्पाला आ आ
तेवढं राधाचं केलं बाबा मी, राधाला सांगितलं.
आ आ.
आणि जेसीबी वाढायला जेसीबी आणलं बोलून जा. लका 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 लका.
<laughs>
सगळं आता दिलं दुसरं.
जा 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 लवकर लवकर. राधा घेऊन राधा ए गो- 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 दुर्गा आली, दुर्गा आली घ्यायला. धर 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 आकर आकर आकर.
तो दुर्गा आली, तो दुर्गा आली, गे लवकर.
धर का दुर्गा. ए किती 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 बघ घेतलं तिने. धर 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 लवकर घे.
गे लवकर, अजून घेईन तुझं. गे लवकर लवकर घे.
तो तिने घेतलं घेतलं तिने.
दुर्गा दे तिचा, दे तिचा, दे दुर्गा, दे तिचा, दे तुझे तोंडात आहे की दे तिचा.
हं. खा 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 खा. ए थांब, टाकू नका, ती पण देतील हातात द्या. धर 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 धर, खा खा खा. अं, खा. हं. चारते मला, चारते. हा हा हा. आता चारा. रडायचं नाही पण आता सांगतोय, रडी बोत नाही आपल्यात. हो हा. हं, जा चला, पप्पाचा पाय तोडवा. चला पप्पाचा पाय तोडवा, चला. द्या टाकून, तोडवा पप्पाचा पाय तोडवा. थांबा आलो. ए पिवड्या बाय बाय कर चल. मी रडत नाही म्हण. मी मी म्हण, मी पिव म्हण की मी सर बुवा मी नसतो बोलत मग तू म्हणत नाही म्हण. मी मी
रडत नाही.
रडत नाही.
नाही मग मी रडत नाही.
मग अशी लय भारी बोलते, लय भारी बोलते.
तेवढं किलोभर डोळ्यात पाणी येतंय माझ्या.
हम्म.
बदा बदाच थोडं कोण बोललं खवाळलं का?
जाऊ दे, राहू दे. बस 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 भाऊ बस. येड्यावानी कर, येड्यावानी करत.
हा. आता.